नमस्कार, Latur property YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क साधू शकता. लातूरमध्ये हनुमंतवाडी सपकाळ नगरमध्ये 15 बाय 50मध्ये सुंदर असा बंगलो विक्रीस घेऊन आला मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, अगदी सपकाळ नगरपासून अगदी जवळ असलेला हा रो हाऊस आहे. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, आपल्या Latur property YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी घेणार. हा समोरील जो रो हाऊस आहे मित्रांनो, सपकाळ नगरमध्ये आहे. हा विकायचा आहे. ओनरने किंमत 32 लाख रुपये सांगण्यात आलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. 1 BHK row house आहे, पाहू शकता. बाहेरून पायऱ्या आहेत. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील हॉल तुम्ही पाहू शकता. हा हॉल आहे. हॉल तुम्ही पाहू शकता. सुंदर असा हॉल आहे मित्रांनो, पाहू शकता. हॉलला फुल व्हेंटिलेशन असलेला व अगदी सपकाळ नगरपासून हनुमंतवाडीपासून जवळ असलेला हा रो हाऊस आहे मित्रांनो, पाहू शकता. हॉल आहे. दिशा दक्षिण दिशा आहे. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. चला तर आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये गेल्यानंतर अगदी या बाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे. अगदी किचन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. 1 BHK row house आहे अगदी सपकाळ नगरमध्ये. सिद्धेश्वर मंदिरापासून, सिद्धेश्वर मंदिरात चौकापासून अगदी जवळ असलेला हा सपकाळ नगर पाहू शकता. हनुमंतवाडीपासून हा बेडरूम आहे. बेडरूम तुम्ही पाहू शकता. अगदी कमी बजेटमध्ये असलेला हा रो हाऊस आहे. जर कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल मला संपर्क साधू शकता मित्रांनो. 1 BHK row house आहे. 15 बाय 50मध्ये असलेला हा रो हाऊस आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी इथे toilet bathroom, attach toilet bathroom आहे, पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल संपर्क साधू शकता. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. धन्यवाद.